हा चेंडू इथे मात्र नक्कीच लेग साईडच्या दिशेने टोलवलाय देखील. एकेरी धाव इथे मात्र संघाच्या खात्यामध्ये.
बोला एक
षटक संपुष्ट झालाय. चार षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या जाऊन पोहोचले एक्केचाळीस धावा धावफलकावरती. चार षटकामध्ये एक्केचाळीस धावा झाल्या आहेत. गोलंदाजी मार्कवरती आपण पाहतोय आता प्रमुख गोलंदाज, ज्या गोलंदाजाने सेमी फायनलच्या मॅच मध्ये जबरदस्त गोलंदाजी केली होती. ओहो, नक्कीच पहिला चेंडू अवधूत पाटील यांचा निर्धाव टाकला गेलाय. चांगली गोलंदाजी पाहायला मिळते. अडकून ठेवलं इथे मात्र प्रवीण सारख्या एका घातक घातक फलंदाजाला, ज्याच्या बॅटमधून एक षटकार देखील आपल्याला पाहायला मिळालाय. आ ओहो, जबरदस्त फटका आहे. क्षेत्ररक्षक झेल खाली, झेल टिपला गेलाय आणि इथे मात्र अवधूत पाटीलने आपल्या संघासाठी पहिला ब्रेक थ्रू मिळवून दिला. एकजुटीने केलेला प्रयत्न जो आहे तो यशस्वी देखील होतो आणि हा इथे मात्र एकजुटीने प्रयत्न केला. या चेंडूवरती अवधूत पाटील यांनी टाकला आणि त्याच चेंडूवरती इथे क्षेत्ररक्षण देखील चांगलं झालंय आणि म्हणूनच प्रवीण इथे मात्र माघारी परतले. सोळा चेंडूमध्ये सोळा धावा त्यांच्या बॅट म्हणून आपल्याला पाहायला मिळाल्या. तर दुसऱ्या बाजूला दहा चेंडूमध्ये दहा चेंडूमध्ये तब्बल पंधरा धावा या युवराजच्या देखील बॅटमधून आल्यात. ओहो, या चेंडूवरती जर पाहायला गेलं तर बॅकवर्ड स्क्वेअर लेग रिजन मध्ये फटका केलाय. एकेरी धाव इथे मात्र संघाच्या खात्यामध्ये आहे. आताच आम्हाला एक माहिती मिळाली आहे.
दिगंबर यांच्याकडून आताच एक माहिती आली आहे. भोगावती कारखान्याचे नामदार कार मानधनदार मानधनदार पैलवान. ओहो, इथे जर पाहायला गेला तर आणि इथे साखर कारखान्याचे अवधूत पाटील पैलवान आहे ते आणि त्यांनी इथे आणि पैलवान इथे मात्र चेंडू ठोकलाय. आणि आज इथे मात्र जर पाहायला गेलं तर आज धिंगाणा घालतायत. आज आज इथे प्रेक्षक सांगतायत आज अवधूत पाटील यांनी आज थोडस चेटूक केलंय. बेचाळीस धावा धावफलकावरती लागल्या आहेत. इथे जर पाहायला गेलं तर एकेरी धाव जी आहे ती बाईकच्या स्वरूपामध्ये आली आहे, कारण का बॅट आणि बॉलचा संपर्क नाही आहे, म्हणूनच या चेंडूवरती बाईकच्या स्वरूपामध्ये एकेरी धाव. एकेरी धावाने धावसंख्या जाऊन पोहोचले त्रेचाळीस धावा या धावफलकावरती लागलेत. त्रेचाळीस धावा प्रगती त्रेचाळीस धावा या धावफलकावरती लागलेत. ओहो, बिगेट करण्याचा प्रयत्न आणि अमर सर यांच्या मधून इथे मात्र जर पाहायला गेलं तर मिस टाइम स्ट्रोक आणि एकेरी धाव ही संघाच्या खात्यामध्ये. त्यांचा खेळ संपुष्टात आणि या पाच ते चव्वेचाळीस धावा या षटकामध्ये धावा रोखल्या गेल्या आहेत. पाच षटकाची सांगता आणि या पाच षटकामध्ये चव्वेचाळीस धावा या धाव फलकावरती लागल्या आहेत. सहावं षटक प्रगती पथावरती. निखिलाचा पहिला चेंडू एक्स्ट्रा धावांसाठी. पहिल्या चेंडूवरती एक्स्ट्रा धाव खर्च केले. म्हणजे सेहेचाळीस धावा या धावफलकावरती लागलेत. फोर्टी सिक्स सेहेचाळीस धावा. या षटकामध्ये फक्त दोन धावा खर्च केल्यात निखिलने. या आधी देखील फक्त नऊ धावा खर्च केल्या होत्या. जबरदस्त गोलंदाजी राहिली या निखिलची. या चेंडूवरती ओ हो समोरच्या दिशेने फटका केला आणि त्यानंतर झेल टिपला गेलाय. आता मात्र झेल टिपला गेलाय. या आधी झेल सोडला, परंतु पुन्हा एकदा इथे संधी निर्माण झाली आणि त्या संधीचं सोनं केलंय. चांगला झेल टिपला गेलाय. अभि इथे मात्र माघारी परतलेत आणि त्याची जागा कोण घेऊन येते पाहायचा. जागा घेतली आहे नवीन फलंदाज. बॅटिंगसाठी आता मात्र जगदीश हे मैदानाच्या आतमध्ये दाखल झालेत. म्हणजे जगुदा इथे मात्र मैदानाच्या आतमध्ये दाखल झालेत. जगुदांचा जर विचार केला तर यांनी देखील मोठं Cricket खेळलंय आपल्या या करवीर विभागामध्ये. सातत्याने जर पाहायला गेलं तर एक फोर्टी प्लस खेळाडू आहेत, परंतु अजून देखील त्यांचा खेळ जो आहे तो वाखणण्याजोगा राहिला आहे. मोठमोठ्या स्पर्धा गाजवल्यात करवीर विभागातल्या आणि एक आयकॉन खेळाडू म्हणून देखील ओळखलं जातं यांना. हो हो नक्कीच दिमागतीचा चेंडू. या चेंडूवरती जर पाहायला गेलं तर धाव नाहीये, धाव रोखल्या गेल्या. चांगली गोलंदाजी पाहायला भेटते. कौतुक करावं लागेल निखिलचं, कौतुक करावं लागेल साऊ स्पोर्ट्स हळदी संघाचं. नाणेफेक जिंकल्यानंतर क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला आणि त्यानंतर फलंदाजांना रोखलं. सुरुवात चांगली झाली होती, परंतु त्यानंतर पडझड पाहायला मिळते. हो बिगी केला, वा जबरदस्त. अजून देखील वाघाची सबसे अलग झलक पाहायला मिळते. वाघाची झलक सबसे अलग. चांगला फटका जगदीश म्हणजे जगुदा यांच्या बॅट मधून. हवाई सफर सहा धावेने धावसंख्येने इथे मात्र उड्डाण केलंय. धावसंख्या जाऊन पोहोचली आता मात्र बावन्न, म्हणजेच पन्नाशी गाठली गेले या मॅच मध्ये. पन्नास प्लस धावा बनवल्या, बावन्न धावा या धावफलकावरती लागल्या आहेत. सुरुवात चांगली झाली होती. हो हो शफल येऊन खेळण्याचा प्रयत्न आणि त्यानंतर इथे रनआउटची आहे संधी आणि इथे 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 रनआउटची विकेट आली आहे. काहीच गरज नव्हती, नो चेंडूचा इशारा आणि काही गरज नव्हती इथे अमर सर यांना. इथे निसटले होते, पाय घसरला होता आणि त्यानंतर इथे कुठेतरी घाई पाहायला मिळाली अमर सर यांच्या माध्यमातून.
धावसंख्या जाऊन पोचले धावा धाव फलकावरती. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल झाले आहेत. यश मैदानाच्या आतमध्ये. ओहो, इथे जर पाहायला गेलं तर खूप दिशाहीन गोलंदाजी पाहायला मिळते. म्हणजे फ्री इथे मात्र कंटिन्यू असणार आहे. फ्री कंटिन्यू आहे. पंचांनी इशारा फ्री कंटिन्यूचा दिलाय. एकचा धावा रोखल्या जातील का इथे मात्र निखिलच्या माध्यमातून. शेवटचा चेंडू इथे मात्र टाकायचा आहे निखिलला. आतापर्यंत एकोणीस धावा खर्च केल्यात निखिलने. ओहो, बिग हिट करण्याचा प्रयत्न. फ्रीचा चेंडू आहे आणि या फ्रीज वरती इथे मात्र आक्रमण चढवण्याचा प्रयत्न केला जातोय. एकच धाव आहे या चेंडूवरती. एकेरी धावाने धावसंख्या टोटल आतापर्यंत सहा षटकाच्या समाप्तीनंतर पंचावन्न धावा या धावफलकावरती लागले. सहा षटक आणि पंचावन्न धावा. कुठेतरी धावसंख्येचा रेशो आता कमी झालाय. प्रति षटकामध्ये आतापर्यंत सहा दहाच्या सरासरीने धावा बनवल्या गेल्या होत्या आणि या षटकामध्ये जर पाहायला गेलं तर धावा रोखल्या गेल्या. म्हणूनच प्रति षटकाचा जर विचार केला तर नऊची सरासरी गाठली गेली. म्हणजे जी सरासरी शेवटच्या क्षणी धावा येणं, शेवटच्या क्षणी धावा कमी यायला लागल्या आहेत. म्हणजे शेवटच्या क्षणी इथे मात्र गोलंदाज एफर्ट लावतो केला कमी राखण्यासाठी. चांगली गोलंदाजी पाहायला भेटते. अंतिम मॅच आहे, अंतिम मुकाबला आहे. देवराज स्पोर्ट्सच्या विरोधात आपण पाहतोय शाहू स्पोर्ट्स हळदीचा संघ, दोन बलाढ्य संघ आहेत. एका बाजूला कठीण आहे. गोलंदाजी मार्कवरती निखिलला आपण पाहतोय. निखिल सज्ज पाहायला मिळतील. निखिल आबा म्हणे, सॉरी माफ करा, इथे आबा बने आहेत ज्यांनी या आधी देखील चांगली षटकं टाकले. शेवटचे षटक सातत्याने हाताळताना ते देखील पाहायला मिळाले. पहिला चेंडू निर्धाव टाकला आबा बने यांनी आणि त्यामुळे धावसंख्या रोखले गेले.